हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी इथे पोहे बनवणार आहे, एकदम मोकळे, अजिबात चिकट न होणारे मोकळे लुसलुशीत असे पोहे बघूयात आपण. तर इथे मी पोहे घेतलेत, 2 ते 3 माणसांसाठी पोहे बनवणार आहे. पोहे छान असे धुवून आपण भिजण्यासाठी ठेवूयात. आणि इथे मिरची घेतलेली आहे, कमी तिखटवाली मिरची अशी उभी ह्या पद्धतीने चिरून घ्यायची. कांदाही छान मोठा असा पातळ बारीक चिरून घेऊयात. कडीपत्ता, शेंगदाणे आणि कोथिंबीर घेतली. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये आपण आहे ना शेंगदाणे ना तळून घेऊयात. छान शेंगदाणे भाजताना आहे ना सतत हलवत राहायचं, म्हणजे शेंगदाणे सगळीकडून आपले चांगले भाजतील. आणि मीडियम गॅसवरती आपण शेंगदाणे तळून घेणार आहे. शेंगदाणे तळून झालेत, काढून घेऊयात एका डिशमध्ये. तर तेलामध्ये आपण अर्धा चमच मोहरी टाकूयात. मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये पातळ उभा चिरून घेतलेला कांदा टाकायचा, मिरची, कडीपत्ता. आणि पोहे बनवताना कांदा भरपूर वापरायचा, छान लागतात आपले पोहे. आणि उभा चिरून टाकायचा, मस्त होतात, दिसायलाही छान दिसतात. आणि ह्या पद्धतीने बनवा, अजिबात चिकट पोहे आपले होणार नाहीत, एकदम मोकळे लुसलुशीत असे पोहे होतील आपले. पण कांदा मिरची छान असं भाजून घेऊयात. बघू शकता छान असा कांदा मिरची भाजलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता हळद टाकूयात, व्यवस्थित असं मिक्स करूयात. आणि पोहे छान असे भिजलेले आहेत, बघू शकता अजिबात चिकट नाही आहेत पोहे आपले, एकदम छान असे मोकळे झालेले आहेत. पोहे टाकून घेऊयात. वरून शेंगदाणे तळलेले टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान असं हे एकजीव करून घेऊयात. आणि नवीन शिकणाऱ्यांसाठी अगदी सोप्या पद्धतीमध्ये पण खूप छान असे होतील असे पोहे दाखवलेले आहेत. नक्की बघा, नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. व्यवस्थित असं परतून घेऊयात. पाहू शकता किती मोकळे झालेले आहेत पोहे आपले आणि खायलाही एकदम मऊ लागतील. छान असं परतून घेऊयात व्यवस्थित. गॅस मिडियमच ठेवायचा.
पाहू शकता कलरही सुंदर आलेला आहे. तर त्याच्यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूयात आणि पुन्हा 1 ते 2 मिनटं छान असं परतून घेऊयात. तर झटपट असे आपले कांदे पोहे तयार आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.